लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक चोवीस भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ लक्ष्मी माता मंदिर परिसरात आमदार नारायण कुचे यांच्या कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन केले की विकासासाठी भाजपालाच मत द्या, तुमचे मत मी वाया जाऊ देणार नाही. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा प्रश्न, बुद्ध विहाराचा प्रश्न, रोजंदारीचा प्रश्न तसेच सर्व महत्त्वाचे दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. तुमची साथ मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी मी खंबीर आहे. मी तुमचा लाडका भाऊ आहे आणि तुम्ही तर माझ्या लाडक्या बहिणी आहेतच. बहिणीसाठी भावाला यावे लागते आणि भावासाठी बहिणीला यावे लागते. माझी विनंती आहे, तुम्ही जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना विजयी करावे. बाकी विकासाची चिंता तुम्ही करू नका, ती सर्व चिंता माझी आहे, असे नारायण कुचे यांनी सांगितले.
मतदान आहे. प्रभाग क्रमांक चोवीस छत्रपती संभाजीनगरचं या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कॉर्नर सभा होती. त्या कॉर्नर सभेसाठी माझे चारही उमेदवार सुनील जगताप असन, किसन ठुबे असतील, रामचंद्र नरोटे असतील, या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ मी आज सभा घेतली. मला वाटतं जनतेचा आणि मतदार मायबापाचा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक चोवीसचे चारही उमेदवार विजय होतील याच्यात मला कुठेही शंका वाटत नाही. हीच मला सगळ्यात मोठी शाश्वती.
प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये प्रभाग प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये व्यसनाधीनचा प्रकार खूप वाढत आहे.
भारतीय जनता पार्टीचा
येत्या काळामध्ये तुम्ही याच्यासाठी काही उपाययोजना करणार?
मी आत्ताच भाषणात सांगितलं, देशीच्या अवैध देशी धंदे असतील, मटके असेल, ते गोळ्या भेटत्या, ते व्हाईटनर फिटनर भेटत्यात, ह्या सगळ्या प्रभागात त्याची जाणीव लागली शंभर टक्के बंद होणार. त्या मी कोणत्याही अवैध धंद्याला सोबत ठेवणार नाही.
महा महापुरुषांच्या पुतळ्याची बी खूप दिवसापासून मागणी आहे इथल्या स्थानिकांची.
नाही, ते शंभर टक्के. अरे महापुरुषांचा पुतळा पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील का छत्रपती शिवाजी महाराज असतील का अण्णाभाऊ साठे असतील, ते माझ्या संतोषी माता जर माझ्या महाराष्ट्रात नाही बसणार का पाकिस्तानला बसणार आहे का? शंभर टक्के बसणार. याच्यात पुढे मला शंका वाटत नाही.